नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. सकाळी सर्व आवरल्यावर जेंटिंग हायलँड्सकडे प्रयाण करायचं होतं. केबल कारमधून जायचं असल्यानं शक्यतो कमी सामान घेऊन जायचं होतं. बसनं स्टेशनवर पोचलो आम्ही. मोठं सामान छोट्या छोट्या टेम्पोंमधून येणार होतं, त्याची काळजी नव्हती. तिकीटं काढून चालत जिने चढत वर पोचलो. केबल कारमध्ये एका वेळी सहा माणसं बसत होती. आमच्या गंडोल्यात, गंडोला म्हणजे केबल कार, आमच्या गंडोल्यात चार जण होते. हा रस्ता बऱ्याच उंचीवर पोचत होता. आमच्यासोबत एक तरुण जोडपं असल्यामुळं त्यांचा उत्साह सळसळत होता अगदी. गंडोला निघाला आणि आजूबाजूच्या वनश्रीचं दर्शन घेत आम्ही पुढं जाऊ लागलो. कुठेही रस्ता वगैरे काहीच दिसत नव्हता. सर्वत्र झाडी, एका ठिकाणी हत्तीचे छोटे पुतळे उभे केले होते. तसंच पुढं गेल्यावर एका छोट्या पठारावर वाघसिंहाचे पुतळे पण होते. पंधरा मिनिटांचा हा प्रवास अत्यंत आनंददायक आणि अचंबित करणारा होता. गंडोल्यातून एवढा मोठा प्रवास आम्ही पहिल्यांदाच करत होतो. जाताना एक स्टेशन लागलं. एक दोन गंडोले त्या प्रवाशांना घेण्यासाठी मोकळेच होते. तिथं ते प्रवासी आत बसले. पुन्हा प्रवास सुरू झाला. गंडोल्याची दारं आपोआप उघडत आणि बंद होत. आमचं स्टेशन जेंटिंग आयलँड्स आल्यावर ते गंडोले थांबले, कारण तिथंपर्यंतच त्यांची मर्यादा होती. आम्ही खाली उतरलो आणि स्टेशनमधून बाहेर आलो तेव्हा आपण समुद्रसपाटीपासून खूपच उंचावर आहोत याची जाणीव झाली. एका मागोमाग ठराविक अंतर राखून भराभर गंडोले येत होते आणि परत खाली जात होते. जाताना मात्र ते रिकामेच जात होते. स्टेशनपासून रिसॉर्टच्या लॉबीपर्यंत यायला पाच सहा जिने म्हणजे ॲक्सिलेटरवर उभे राहून यावं लागत होतं. क्षणात खाली जाता येत होतं. जेंटिंग हायलँड्स थंड हवेचं ठिकाण आहे. समुद्रसपाटीपासून उंच असल्यामुळं तिथं थंड हवामान आहे. तिथंही पर्यटकांची खूपच गर्दी होती. रूम ताब्यात घेऊन सामान ठेवून पुन्हा खाली आलो आम्ही.
थीम पार्कमध्ये जाण्यासाठी आम्हाला हाताला एक पट्टी गुंडाळली. ती जपून ठेवण्यास सांगण्यात आली. ती पट्टी म्हणजे सर्वांचं तिकीट होतं. एक दोन खेळ खेळून पुन्हा जेवणासाठी आम्ही हॉटेल लॉबीमध्ये एकत्र आलो. हॉटेलच्या लॉबीमध्ये एका काचेच्या कपाटात साडी नेसून मांडी घालून समई ठेवून जप करणाऱ्या स्त्रीचं छायाचित्र आहे. ते पाहून आश्चर्य वाटलं. तिथं आलो म्हणजे आपण बरोबर आलो ही ती खूण होती. जेवण झाल्यावर पुन्हा पाण्यातून यांत्रिक नाव चालवणं, छोट्या ट्रेनमधून फेरफटका, तो जवळजवळ अर्धा तास होता. पण आमचा नंबर येईपर्यंत एक तास थांबावं लागलं या सगळ्यासाठी. तो फेरफटका मारल्यामुळे सर्व जंटिंग हायलँड्स पाहता आले. सभोवताली राईड्स चालू होत्या. त्या आम्ही नेत्रसुखाने अनुभवल्या. छोट्या डांबरी रस्त्यावरून मुलं भरधाव वेगात यांत्रिक मोटारी चालवत होती. लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम्स होते. मोठी माणसंही हा आनंद लुटत होती. स्पेस स्काय रायडिंग अत्यंत थ्रिलिंग होतं. गोलाकार मोठा स्तंभ होता आणि मध्ये बसण्यासाठी बाक होता. सर्व बाजूंनी त्यांनी पूर्णपणे पट्टे बांधून ठेवलेले होते. फक्त त्यांचे चेहरेच दिसत होते. आकाशात उंच ते लोक जात होते आणि अतिशय वेगाने ठराविक उंचीवर गेल्यानंतर तितक्याच वेगाने ते खाली येत होते. पुन्हा उंच जात होते, पुन्हा वेगाने खाली येत होते. मोठा आवाज होत होता आणि मग ते थांबत होते. ते पाहूनच छातीत धडकी भरली होती. आम्हाला तर त्यात बसू नका म्हणूनच सांगण्यात आलं होतं. तेव्हा आमचा थोडासा हिरमोड झाला आणि ही सहल तरुणपणातच करायला पाहिजे होती असं वाटलं. चार वाजता रूमवर येऊन विश्रांती घेऊन चहा करून पुन्हा पाच साडेपाचच्या सुमारास आम्ही खाली उतरलो. हातात सकाळचं तिकीट असल्यामुळे आत जायला मिळालं. पुन्हा थोडेसे फिरलो. एखाद दुसरी सोपी राईड्स घेतली. प्रत्येकजण ग्रुप ग्रुपनी फिरत होतो. सर्वत्र लाइटिंग होतं. आपल्याकडे दोन चार तासांच्या लाईट जाण्याची आठवण होत होती. इथलं लाइटिंगसुद्धा पाहण्यासारखं होतं. जेवण झाल्यावर काही मंडळी शो बघायला गेली, काही कॅसिनो खेळायला गेली. कॅसिनोसाठी पायात boot, shirt, pant, shirt in केलेले आणि टाय लावलेले असा पोशाख होता. असं नसेल तर प्रवेश नाकारण्यात येत होता. इतकी शिस्त तिथे आहे. कॅसिनोमध्ये प्रथम जिंकणं आणि नंतर हरणं, कफल्लक होऊन बाहेर येणं असं दुष्टचक्र असतं. म्हणूनच आम्ही दुरून डोंगर साजरे हेच तत्त्व अंमलात आणलं होतं. फक्त तिथंपर्यंत चक्कर मारली. हा दिवस अशा प्रकारे मस्त मजेत संपला.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.